माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्या संदर्भात महत्त्वाची बातमी. किशोरी पेडणेकर यांना कोविड काळामध्ये शवपिशवी घोटाळा प्रकरणी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे अहवाल सादर करण्यासाठी. किशोरी पेडणेकर यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. दरम्यान किशोरी पेडणेकर यांनी या घोटाळा प्रकरणी कोविड काळात शवपिशवी खरेदी घोटाळा प्रकरणी अहवाल सादर करण्यामध्ये चालढकल केली का असा सवालही उपस्थित होत आहे. दरम्यान तपास यंत्रणेने आता अठ्ठावीस एप्रिलपर्यंत त्यांना अहवाल सादर करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना दिलासा दिलेला आहे तपास यंत्रणांनी. शवपिशवी घोटाळा प्रकरणी अहवाल सादर करण्यासाठी मुदतवाढ त्यांना मिळालेली आहे. अठरा एप्रिलपर्यंत किशोरी पेडणेकर यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. कोविड काळामध्ये झालेला शवपिशवी घोटाळा प्रकरण या संदर्भात ईडीकडून किशोरी पेडणेकर यांची गेल्या काही दिवसांपासून चौकशी सुरू होती. ईडीकडून त्यांना सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र किशोरी पेडणेकर यांनी हा अहवाल सादर करण्यासाठी कुठेतरी चालढकल केली का असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होतोय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहेत. शुभम, काय अधिकची माहिती?
तेजल, बघायला जर तर किशोरी पेडणेकर यांना दिलासा मिळालेला आहे. अठरा एप्रिल पर्यंत हा दिलासा जो आहे त्यांना देण्यात आलेला आहे. आज उच्च न्यायालयामध्ये त्यांचे वकील आले होते आणि त्यांनी जो आहे जामिनासाठी अर्ज केला होता अटकपूर्व जामिनासाठी, आणि त्यांना अटकपूर्व जामीन हा अठरा एप्रिल पर्यंत जो आहे तो देण्यात आलेला आहे. तेजल.
जी, धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीबद्दल.